मोबाईल टॉवर नसल्याने सुरुडी ग्रामस्थांनी टाकला निवडणुकीवर बहिष्कार. आष्टी तालुक्यातील सुरुडी येथे गेली 20 वर्षापासून पाठपुरावा करून सुद्धा कोणत्याच कंपनीचे टॉवर व रेंज गावात नसल्याने दैनंदिन जीवनात खूप अडचणी निर्माण होतात. तात्काळ टॉवर बसवून द्यावा, अन्यथा निवडणुकीवर बहिष्कार टाकला आहे, अशी माहिती सरपंच रोहिदास साबळे यांनी ग्रामपंचायतमध्ये ठराव मंजूर केला आहे. लोकसभा निवडणूक अगदी काही दिवसावर येऊन ठेपली असून जर टावर नाही बसवले तर मतदान करणार नसल्याचा ठराव सरपंच व ग्रामस्थांनी मंजूर केला आहे.
मी सुरुडी गावचा सरपंच रोहिदास साबळे. आमच्या गावामध्ये कसल्याही प्रकारचे नसल्यामुळं विद्यार्थ्यांचं आणि शेतकऱ्यांचं सर्वच प्रकारच्या कामं होत नाहीत ऑनलाईनचे त्याचे काय, त्यामुळं आमच्या ग्रामसभेने बहिष्कार घेतला होता. त्याचा पाठपुरावा कलेक्टर साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे, SPला, BSNL ऑफिसला. पण पाठपुरावा करून अजून आजपर्यंत आम्हाला काही रेंज मिळालेली नाही. टावरचं काम कुठवर आलं याचं काही अजून हे नाही. काल जे त्यांनी मागितलेले कागदपत्र आम्ही सगळे त्यांना पोहोच केले आहेत, परंतु अजून आमच्यापर्यंत त्यांचं काही झालेलं नाही की मंजूर झालं नाही झालं काही. त्यामुळं आम्ही आमच्या प्रत्येक मतदानावर बहिष्कार टाकायला ठाम आहोत. हो, लोकसभेत पण आमचा बहिष्कार असेल. प्रत्येक इलेक्शन बहिष्कार टाकण्याचा निर्णय ग्रामसभेने घेतलेला आहे. आमची मागणी आहे की आम्हाला कोणत्याही कंपनीचं रेंज असणार टावर द्यावा किंवा रेंज द्यावा.
नमस्कार. सर्वप्रथम सुरुडी गावामध्ये नेटवर्क नसल्यामुळे सर्व ऑनलाईन सध्याच्या हल्लीच्या काळात सर्व कामं ऑनलाईन प्रकारे होतात, पण ऑनलाईन नेटवर्क नसल्यामुळे शेतीचे जे योजना आहे, महाडीबीटीसारख्या योजना, ते ऑनलाईन करणे शक्य होत नाही. पीक विमा असेल, तसेच गावातील बरेचसे तरुण वर्ग हा ट्रान्सपोर्ट धंद्यात असल्यामुळे ते पण ते यंत्रणा सगळं ऑनलाईन काम पाहिले जाते. नेटवर्क नसल्यामुळे सध्या विद्यार्थ्यांचे ऑनलाईन क्लास चालू आहेत. कोरोना काळापासून ऑनलाईन क्लासेस असल्यामुळे ते क्लास जॉईन करता येत नाहीत. तसेच सर्व सरकारी योजना असतील त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना प्रचंड प्रमाणात अडचण येते. तसेच काही महत्त्वाचं काम असेल तर गावातील नागरिकांना कुणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तोही होत नाही. या नेटवर्क संदर्भात आम्ही पालकमंत्री महोदय असतील, खासदारताई असतील व स्थानिक सर्व प्रशासनातील लोकांना BSNL ऑफिसला पण आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, पण याचा पाठपुरावा अजून व्यवस्थित प्रमाणात झालेला नाही. अधिकारी पण प्रशासनात लोक उडाउडीचे उत्तर देतात होईल, तर ऑनलाईनसारख्या सुविधा उपलब्ध होत नसल्यामुळे, नेटवर्क नसल्यामुळे आम्ही सुरुडी ग्रामपंचायतने निवडणुकीवर येणाऱ्या सर्व लोकसभा असतील, विधानसभा असतील किंवा स्थानिक प्रशासनातील जेवढे इलेक्शन असतील त्यावर आम्ही सर्व मतांनी बहिष्कार टाकलेला आहे.
गर्जे सुभाष मोहन, सुरूडीचा राहणार आहे. मी गेल्या 24 वर्षापासून देशसेवा करून गावात आलो आहे. आता सध्या तर आमच्या गावाला रेंज नसल्यामुळे मी त्यासाठी हा प्रॉब्लेम असल्यामुळे, रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे सुरुडी गावातून मी आष्टी तालुक्यामध्ये आष्टीला राहायला आलो आहे. तर निवड कशामुळं की माझ्या कुटुंबासंगती म्हणजे माझ्या कुटुंबासंगती माझा संवाद साधावा किंवा असे संपर्क व्हावा म्हणून मी त्या मुळे मी आष्टीला राहिलो आहे. माझी सगळ्यांना हीच विनंती आहे की आजकाल मी पाहिले आहे की आपल्या देशामध्ये बॉर्डरच्या ठिकाणी पण रेंज आहे आणि साधी आष्टी तालुक्यामध्ये आपल्या गावामध्ये रेंज नसल्यामुळे मला ही खंतीची बाब वाटते. त्यासाठी आम्ही गावकऱ्यांनी सगळ्यांनी बहिष्कार टाकला आहे की येत्या लोकसभेमध्ये कुणालाही टावर झाल्याशिवाय कुणालाही मतदान करणार नाही, अशी आम्ही गावकऱ्यांनी ठराव मांडलेला आहे. पण सगळ्यांना माझी विनंती आहे की या काही दिवसात टावरचे काम करून घ्यावं, ही माझी सगळ्यांना विनंती आहे.